नमस्कार, मी पंजाब डख. सर्वप्रथम शेतकऱ्यांना सांगू इच्छितो की तीस मे पर्यंत असाच पाऊस पडणार आहे आणि मी आहे आमच्या पा- सेलू तालुक्यातील दुधना धरणावर आहे आणि या ठिकाणाहून सर्व शेतकऱ्याला अंदाज देणार आहे. तर हे आहे दुधना धरण, आमच्या सेलू तालुक्यातलं दुधना धरण आहे आणि या ठिकाणाहून माझ्या महाराष्ट्रातल्या शेतकऱ्याला अंदाज देणार आहे की राज्यामध्ये तीस तारखेपर्यंत असाच भाग बदलत पाऊस पडणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात येतात. पण राज्यात सांगायचं झालं तर अं, सर्व सर्व शेतकऱ्यासाठी आनंदाची बातमी, एक दोन तीन जूनला राज्यात सूर्यदर्शन होणार आहे, पाऊस विश्रांती घेणार आहे, वरुण राजा रजेवर जाणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. म्हणजे सांगायचं झालं तर एक दो एक जून, दोन जून, तीन जूनला वरुण राजा विश्रांती घेणार आहे, रजेवर जाणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात येतात. माझी सर्व शेतकऱ्याला विनंती आहे की एक दोन तीन जूनच्या नंतर ऊन पडल्याच्या नंतर तुम्ही काय करा, तुम्ही संपूर्ण शेताची कामे आटपून घ्या, कारण की त्यावेळेस उघाड पडणार आहे. नंतर परत परत पाच सहा जूनच्या नंतर थोडं तुरळक तुरळक कुठेतरी पाऊस चालू राहील, पण राज्यात मात्र एक जून एक दोन जून तीन जूनला सूर्यदर्शन होणार आहे, चांगलं हवामान कोरडं राहणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. पण राज्यात मात्र आता सत्तावीस अठ्ठावीस आणि एकोणतीस मेला म्हणतं ठिकठिकाणी मुसळधार पाऊस पडणार आहे, भाग बदलत पडणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. राज्यात दररोज वेगवेगळ्या भागात दोन दोन दिवस पाऊस मुक्काम करत जाणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. पण राज्यात मात्र तीस मे पर्यंत असंच पावसाचं वातावरण राहणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. अचानक वातावरण बदल झाला तर लगेच एक मेसेज दिला जाईल.